नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजार मध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला हाईप नक्की करा. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये सोलापूरमध्ये लोकल सोयाबीन एकावन्नची आवक, कमीत कमी दर पाच हजार चारशे पाच, जास्तीत दर पाच हजार चारशे पासष्ट, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे चाळीस रुपये. तसे अमरावतीमध्ये लोकल सोयाबीन पाच हजार एकशे अठ्ठेचाळीसची आवक, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत दर पाच हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याहत्तर. तसंच नागपूरमध्ये लोकल सोयाबीन सहाशे ऐंशीची आवक, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत दर पाच हजार चारशे अकरा, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे त्र्याऐंशी. तसे अमळनेरमधील लोकल सोयाबीन दहाची आवक, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार रुपये. तसे हिंगोलीमध्ये लोकल सोयाबीन पाचशेची आवक, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत दर पाच हजार चारशे, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. तसंच जालनामध्ये पिवळी सोयाबीन पाच हजार तीनशे एक्क्याऐंशीची आवक, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत दर सहा हजार रुपये. तसे अकोलामध्ये पाच हजार दोनशे एकाहत्तरची आवक, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत दर पाच हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंचेचाळीस. हे होते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे ताजे बाजारभाव. भेटू एक असे एका नवी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.